माझ्या नातीला काय प्रसाद द्यावा, तर मी नातीच्या भेटीला नाशिकला इथं आलेलाच होतो दुसऱ्या एका कार्यक्रमानिमित्त. तर तिला याच्यासारखी दुसरी कुठली सुंदर प्रसाद असणार नाही असं मला नक्कीच वाटतं. आणि आज मी नाशिकला माझा प्रोग्राम असा होता की दुपारी 3पर्यंत भगवती हॉलवर एक कार्यक्रम अटेंड करायचा आणि गुरुजींच्या आश्रममध्ये धावत धावत जाऊन 6 वाजता ट्रेन पकडायची. परंतु ती ट्रेन चुकली आणि मग मी लक्षात आलं माझ्या की नियतीला काहीतरी वेगळंच करायचं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतो उदय देशपांडे साहेब आहेत, यांना मलखांब प्रशिक्षणमध्ये मागच्या वर्षी पद्मश्री मिळाली आणि आता ते पद्मश्री मिळणं काही आपल्याला कौतुक वाटत नाही. तर मला वाटलं यांना जीवन गौरव पुरस्कार मिळाला आणि आता हे सचिन तेंडुलकर वगैरे सारखे विद्यार्थी घडवत आहेत. पण जेव्हा मला यांनी हा अल्बम दाखवला की गुरुजी आजही मल्लखांब शिकवतात, शिकतात, प्रात्यक्षिकं करून दाखवतात, तेव्हा मी चकित झालो. आणि त्यांनी मला याहीपेक्षा महत्त्वाचं गुजरातचे काय नाव बोलले तुम्ही?
शांतीलाल संघवी.
शांतीलाल संघवी साहेबांचे जेव्हा हे दाखवलं आणि त्यांचा थोडक्यात इतिहास सांगितला की वयाच्या 82व्या वर्षी यांचं एक हार्ट सर्जरी झाली होती आणि त्यानंतर त्यांनी ते शिकायला सुरुवात केली. आज त्यांचं वय 95 आणि आजही ते हे प्रात्यक्षिकं करतात. तर असं हे आज सुवर्णयोग. आणि आता आपल्यासोबत बसलेले आहेत माझे 15 दिवसांपासून परिचय असलेले शिवानंद गुरुजी, नेचरोपॅथी डॉक्टर साहेब आणि दिव्यमूर्ती, आणि इथं तरुण असलेले आमचे मित्र आमले साहेब, चार्टर्ड अकाउंटंट. तर असा हा एक भाग्ययोग माझ्या नशिबात आला. आणि मी माझी नात जी आहे 4 वर्षाची, तर आता मी म्हटलं हटयोगी निकम गुरुजी, तर मी काही काही जे आसनं घरी करतो ती करत राहते.
वा.
आणि मग आम्ही तिला कुठेतरी आसनं सुरू असले रोड बीडवर की घेऊन जातो, ते दाखवतो, मग घरी आले की ते एखादं ट्राय करतं. तर आज यांचे हे फोटो पाहून आणि यांच्या ह्या दिव्य लहरींनी मला सर्व युवकांना संदेश द्यावा असा वाटतो की त्यांनी आपलं जीवन, आज जे युवक भरकटलेले आहेत आणि कुटुंब, युवा कुटुंब पण भरकटलेले आहे, तर त्यांनी असे चांगले मार्ग शोधावेत, निवडावेत आणि आपलं जीवनक्रमण व्यवस्थित करावं.
निवडावे.
तर आपण समाजाला काय संदेश देऊ इच्छिता उदय देशपांडे साहेबजी?
मुख्य म्हणजे आपल्या भारताची एक पारंपरिक एतद्देशीय अस्सल मराठमोळा खेळ असलेला हा मलखांब आहे. कमीत कमी वेळात शरीराच्या प्रत्येक भागाला जास्तीत जास्त व्यायाम देतो. फार मोठी जागा लागत नाही, साधनसामुग्री लागत नाही, पण 5 वर्षाच्या मुलांपासून 90 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत कोणीही तो शिकू शकतो. आणि हातापायाचे स्नायू नाहीत, पचनसंस्था, हृदयाभिसरण संस्था, अंतर्गत संस्थांना सुद्धा खूप चांगला व्यायाम मिळतो. आणि त्यामुळे प्रामुख्याने डिसीज रेझिस्टन्स पॉवर, शरीरातली जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढते, इम्युनिटी वाढते.
आणि आपल्याला एक समर्थ भारत, सशक्त भारत करायचा असेल तर त्यासाठी मल्लखांब शिकवणं आणि त्याचा जास्तीत जास्त प्रचार करणं खूप आवश्यक आहे.
गुरुजी, तुम्ही खूप चांगला संदेश दिला, कारण माझी 5 वर्षाची नात जी आहे तिला आम्ही ते जगाचं पाहून ते काय ते कुठलं ते पांढरे कपडे घालून बॉक्सिंग करतात, कराटे बिराटे आणि हे असं चालू होतं.
हो.
तर आम्ही कल्याणला राहतो, निश्चितच आपल्या ह्या तरंगलहरी आम्हाला प्रेरणा देतील आणि कल्याणला तर मलंग आपले मलखांब विद्या कुठे आहे ते पाहू, पण नक्कीच दादर वगैरे परिसरात आम्ही प्रयत्न करू. तुम्हा लोकांचा सहवास मला दिव्य मूर्तींचा सहवास लाभला आणि मी महाराजांचे परवा क्लिप काढली तर तुम्हाला पाठवतोच. आपण काही संदेश देऊ इच्छित आहे आता मला की आज मी 6ला जाणार होतो, बिलकुल घोड्यावर बसलेला होतो, तर हा घटनाक्रम कसा घडला?